सुरुवातीलाच एक मोठी राजकीय बातमी. चाकणकरांची तुलना रश्मिका सोबत करण्यात आलेली आहे. सुषमा अंधारे यांनी ही शेरेबाजी केली. सुषमा अंधारेंच्या शेरेबाजीनं मात्र नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. अंधारेंनी चाकणकरांना रश्मिका मंदाना का म्हटलं? महिलेचं रश्मिका मंदाना असणं चूक आहे का, असं राजकीय वर्तुळात बोललं जातंय. राजकीय वर्तुळामध्ये खाजगीमध्ये अशी चर्चा सुरू झाली आहे. तर आधी पाहूया सुषमा अंधारे नेमकं काय म्हणाल्या ते.
चाकणकर कोण आहेत? चाकणकर रश्मिका मंदाना आहेत का? का चाकणकर स्मृती इराणी आहेत? चाकणकर आहेत कोण? म्हणजे कोणत्या क्षेत्रातल्या सुप्रीमो आहेत? राजकारणातल्या, बॉलिवूडमधल्या, प्रशासनातल्या? कोण आहेत चाकणकर की त्यांच्यावर बोलल्यावर प्रसिद्धी वगैरे मिळते?
तर या टीकेनंतर रुपाली चाकणकर यांनी नेमकं काय उत्तर दिलंय तेही पाहूयात.
दररोजच्या राजीनाम्याची कारणं दररोज सूर्य उगवला की वेगवेगळे येतात, सूर्य मावळला की कारण मावळत आहे. त्याच्यामुळे एकदा त्यांनी बसून एकत्रित व्यवस्थित चर्चा करावी की आपले कोणत्या मुद्द्यावरती राजीनामा.
तर भाजपा नेत्या चित्रा वाघ यांचीही प्रतिक्रिया समोर आली आहे, तीही पाहूयात.
छोट्याशा छोट्या खेड्यातून आलेली आमची सामाजिक कार्यकर्ता ही त्या ठिकाणी वोकल झाली. खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं, जे होत नाही त्याच्यावरही चर्चा झाली आणि येणाऱ्या दिवसामध्ये ज्या काही त्रुटी राहिल्या असतील त्या पूर्ण करून चांगल्या पद्धतीने महिला आयोग आम्ही महिलांसाठी त्या ठिकाणी राबवू अशी शाश्वती सुद्धा रुपाली चाकणकर यांनी दिलेली आहे.